नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत की पारंपरिक पद्धतीने केलेली आपली जी काही भोगीची भाजी असते ती भोगीची भाजीची रेसिपी आज आपण बघूया.
तर त्याच्यासाठी आपण फळभाज्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या आपण परतून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण 2 टेबलस्पून तेल घालतोय पॅनमध्ये.
कारण फळभाज्या शिजायला थोडासा वेळ लागतो, तर त्यामुळे आपण त्या थोड्याशा परतून घेऊया.
शिजायला थोडा वेळ लागतो. हो हो,
आधी तेल आपलं थोडंसं तापले, खूप पण आपण तेल तापवून घेतलेलं नाहीये.
तापलेलं आहे.
आणि आता सगळ्यात पहिलं जे काही आहे तर ते आपले जे काही चुनुले, हां चुनुला पावटा म्हणतात, तो आपण घेतलेला आहे 1 कप.
चुनुला पावटा.
तर तो आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया, कारण ह्याला थोडासा वेळ लागतो.
आणि हा चुनुला म्हणजे अगदी बारीक असतो आणि तो टेस्टला पण खूप छान असतो. आणि ह्याच्यामध्ये अजून एक मोठा पण प्रकार मिळतो, तर आपण हा लहान घेतलाय. आणि तुम्ही हो, चव छान असते.
आणि चुनुला चव पण छान असते.
म्हणजे घेताना शक्यतो चुनुला घ्या, मिळाला तर त्याला जास्त म्हणजे वेटेज द्या, की चुनुला घेतला की त्याचं छान अगदी टेस्ट वगैरे खूप छान आहे त्याला.
एखादा मिनिट आपण हा पावटा परतलाय आणि आता त्याच्यामध्ये हरभरा जो काही आहे तो घालून घेऊया. 1 कप आपण हरभरा.
आणि हे तेलावर परतल्यामुळे त्याला एक टेस्ट पण खूप वेगळी येते, म्हणजे छान येते.
आता हे काही तुरीचे दाणे आहेत. खरं तर या दिवसात हे भाज्या घ्यायचं कारण म्हणजे भरपूर भाज्या या दिवसात येतात, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे इतकी रेलचेल असते मार्केटमध्ये खरं बाजाराची,
हो, सगळ्याच आपल्याला अवेलेबल होतात भाज्या ह्या सगळ्या.
अवेलेबल होतात. तर हे तुरीचे दाणे घेतलेले आहेत 1 कप, ते आपण घालून घेऊया.
हो.
आणि पाव कप आपला हिरवा वाटाणा फ्रेश.
आणि भाज्यांचं कसं आहे की तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त कोणतीही करू शकता. म्हणजे वाटाणा खूप आवडत असेल तर वाटाणाही तुम्ही जास्त घालू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार भाज्यांचं मेजरमेंट आहे. म्हणजे तर आपण हे 2 ते 3 मिनिटं परतून घेतलंय आणि आता हे सगळं आपण एकदा झाकून ठेवूया, म्हणजे ह्याला काही वाफ येईल आणि पटकन शिजल्या पण जातील. तरी साधारण 3-4 मिनिटं आपण ह्याला असं झाकून ठेवूया.
एक 3 मिनिटं झाली आहेत आता.
हो, झालेले आहेत.
आता आपण या स्टेजला आपण त्याच्यामध्ये गाजराचे जे काही तुकडे करून घेतले होते ते घालूया 1 कप.
आपण हे गाजर पण देशी घेतलेलं आहे. तो पिंक कलरचा असतो ना, ते देशी घेतला कारण गोडवा छान असतो.
हो, आणि या संक्रांतीच्या वेळेला सगळी देशी गाजर असतं आणि ते गोड पण असतं खूप चवीला.
हो, येतातच ते. हो. आणि सगळ्याचे असे आपण छोटे छोटे असे क्यूब केलेत.
क्यूब केलाय.
हो.
कारण खूप बारीक केलं तर काय होतं, ते शिजताना ना की पूर्ण ते मेल्ट होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे थोड्याशा क्यूब अशा ठेवायच्या प्रत्येक भाजीची.
नाही. आता हे सोलशेंग आहे, तर ती अशी या पद्धतीनं आपण सगळे त्याचे तुम्हाला हव्या त्या आकाराचे करून घ्या, पण असे साधारण मध्यम आकाराचे पीसेस केले की ते मिळून येते छान भाजी.
हो, हा अर्धा इंचाचे आपण केलेले आहे ते. हो,
त्यामुळे आपण हे जवळजवळ 2 कप घेतलेले.
कारण सध्या ह्याला शेंगसोल्याची भाजी पण म्हणतात ना, त्यामुळे शेंगसोला आपण जास्त घातलाय.
आता आपण हे वांग्याचे जे काही असे पीसेस करून घेतलेले आहेत या पद्धतीनं, तर ते आपण पावशेर वांगी घेतली होती, पांढरी घेतली तरी चालतील, हिरवी घेतली तरी चालतील, जांभळ्या कलरची घेतली तरी चालतील, जी तुमच्याकडे अवेलेबल असतील ती घ्यायची.
छोटे छोटे तर ते आपण असे अर्धा अर्धा इंचाचे छान असे स्क्वेअर तुकडे केलेले आहेत.
आणि हे सगळं आपण छान असं पाण्यात डीप करून ठेवलं होतं, कारण वांग थोड्या वेळाने लगेच काळं पडायला लागतं,
आता ह्या सगळ्या भाज्या आपण एक 5 मिनिटं अशा परतून घेतलेत आणि आता 5 मिनिटाला आपण सगळं झाकून ठेवूया, म्हणजे ह्याला चांगली वाफ येईल आणि मग पटकन आपली भाजी, पुढची भाजी जी आहे फोडणी घात हा पटकन शिजली जाईल.
ती पटकन शिजेल. आता आपण हे बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया ना चांगलं, काही घालत
हो, शिजवून घेऊया. आणि पाणी वगैरे आपण याच्यामध्ये काही घालत नाही, फक्त वाफेवर त्याला आपण शिजवून घेऊया.
भाज्या सगळ्या आपण आता बारीक गॅसवर एक चांगल्या 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहे. आपल्याकडे वेळ आहे, या भाजीला जे वाटण लावणार आहे ते आता करून घेऊया.
हो हो, त्यासाठी आपण तवा गरम करायला ठेवलाय पॅन आपण, त्याच्यामध्ये तीळ अगोदर भाजूया, म्हणजे मग ते चांगले भाजले जातील.
भाजले जाते.
आपण 2 टेबलस्पून तीळ घेतलेत. हे देशी तीळ घेतलेत आपण, जे थोडेसे ब्राऊन कलरवर असतात ते, कारण हे ऑइली जास्त असतं. आणि हे बारीक गॅसवरती आपण थोडंसं भाजून घेऊया की त्याला खमंगपणा यावा त्याच्यासाठी. आता आपले तीळ भाजून झाले तर ह्याच्यामध्ये आपण हे खिसून घेतलेलं आहे, तुकडे असतील तरी घातले तरी चालतील, असं काही नाहीये.
पाव कप खोबरं घालूया.
आणि हे आपण सुकं खोबरं घेतलंय.
वाटणाला बऱ्याच वेळेला सुकं खोबरंच खरं तर त्याचा तवंग पण छान येतो आणि टेस्ट पण सुक्या खोबऱ्याची जास्त छान लागते.
हो, सुकं खोबरं, हा तवंग छान येतो. हो हो हो,
मसाल्याला आपण आत्ता तरी तेल वगैरे काही घातलेलं नाही.
काही नाही घातलेलं.
हा छान कोरडाचा पण सगळा भाजून घेतोय.
हो, आता आपलं हे तीळ आणि खोबरं असं छान खमंग असं भाजून झालेलं आहे आणि आपण गॅस बंद केलाय. तर ह्याच्यामध्येच आपण आता पुढचं सगळं टाकत राहूया. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकतोय आणि आता आपण लसूण कमीच घेतोय, अगदी साधारण 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. पण आपण लसूणची पात आणि लसूणला जे खाली लसूण आलाय तो सुद्धा त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे वाटणामध्ये.
पात घालणार आहे. <laughs> 1 इंच आल्याचं तुकडा. आणि आता ही लसूणची पात जी आहे ना ती मुद्दाम अशी का ठेवली आहे, तर ही खरं तर आपण जेव्हा आपल्याला ही भाजी करायची असते, साधारण आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीला ही भाजी करतो, तर नोव्हेंबर डिसेंबरमध्येच थोडेसे लसूण जे आहेत ते आपल्या घरगुती कुंडीमध्ये थोडे जर खोचून ठेवले तर अशा पद्धतीची हा ती खोचून ठेवायची.
हो हो, त्याचे ते एक एक पाकळी असते ना, हा ती खोचून ठेवायची.
आणि आपण खरं तर ही घरात लावलेलीच आज मुद्दाम लसूण तुम्हाला दाखवायला ठेवलाय.
हो,
तर या पद्धतीनं आपण सगळा लावला होता आणि आता तोच आपण त्याच्यात घेऊया.
वापरतोय. हो,
ह्याचे जे खालचे जे काही मुळं आहेत ते काढून टाकूया आपण. आणि ही पात जी आहे ती आपण आता या वाटणात घालणार आहे. तर हे जे लसणासहित आहे त्याचे असे कटिंग करून टाकते थोडेसे, म्हणजे मिक्सरला वाटताना ते मस्तपैकी वाटलं जाईल.
आणि त्याचा तो फ्लेवर आहे ना तो सगळीकडे अगदी छान लागतो. म्हणजे जेव्हा आपण घरची आणि एकदम प्रॉपर कुंडीत उगवलेली आहे त्यामुळे ते खूप छान लागतं.
<laughs> आणि तो आनंद पण काही वेगळाच असतो ना की आपण घरातलं सगळं वापरलेलं आहे त्याच्यामध्ये.
आनंद पण वेगळाच असतो. हो. आणि आता थोडीशी कोथिंबीर.
साधारण अर्धा कप कोथिंबीर घेतली, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता हे सगळं आपण मसाला हा मिक्सरला वाटून घेऊया. तर आपण मसाला जो काही मगाशी भाजला तो सगळा आता मस्तपैकी असा ओबडधोबड वाटून घेतलेला आहे. फार फाईन पेस्ट करायची नाही त्याची, काही घातलेलं नाहीये.
पाणी वगैरे आपण काही घातलेलं नाहीये. कोथिंबिरीचं जे धुतलेलं असतं ना तेवढ्यामध्येच ते होऊन जातं छान.
हां, त्यामुळे असा या पद्धतीनं आपण थोडासा ओबडधोबड असा मसाला वाटून घेतलाय. आणि 5-7 मिनिटं झाली आहेत आपण भाज्या शिजवत ठेवल्या त्या. तर आपल्याला खूप अशा खूप गिर्र पण शिजवायच्या नाही आहेत.
हो, नाही शिजवायच्या नाहीयेत. हो,
तर आता बघूया आपण त्या थोड्याशा शिजल्यात का, कारण आपण फोडणी टाकल्यावर पुन्हा सगळ्या शिजणार आहेत, तर त्यामुळे आपण बघूया.
शिजणार आहेत. हो.
मस्त वाफ आली त्याला,
आणि आपण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घातलेलं नव्हतं, फक्त तेलावरतीच आपण ह्याला वाफ दिली.
मस्त झालेत अगदी.
मस्त वाफ. हो. आणि अगदी थोड्याशा मऊ झालेल्या आहेत, त्या म्हणजे शिजलेल्या नाहीयेत, कारण आपण नंतर पण त्याला शिजवणार आहोत.
शिजवणार आहे, नरम झालेत म्हणजे थोडक्यात.
हो. तर आता आपलं हे भाज्या शिजवून झालेल्या आहेत, मसाल्याचं वाटण झालेलं आहे.
मसालाही वाटून झालाय,
तर आता आपण फायनली फोडणी घालू. आता आता पॅन आपला थोडासा गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊया.
गरम झालाय. आपण टोटल अर्धा कप घेतलं होतं आणि ते शेंगदाणा तेल घेतलं होतं, कारण ही भाजी शेंगदाणा तेलातली छान लागते, तर त्यामुळे आपण अर्धा कप शेंगदाणा तेल घेतलं होतं आणि त्यातलं फक्त 2 टेबलस्पून जे आहे ते आपण भाज्या परतून घेतल्या आणि उरलेलं सगळं तेल जे आहे ते आता आपण
ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं ह्या भाजीला, त्यामुळे चमचमीत व्हायला पाहिजे, कारण त्याचा गोडवा वगैरे सगळं असल्यामुळं तेल थोडं जास्त लागतं.
त्याच्या
आणि तेल म्हणजे गोड तेल असेल आपलं शेंगदाणा तेल तरी घेतलं चालेल, किंवा मग आपलं नॉर्मल तेल वापरलं तरी चालेल.
नॉर्मल घेतलं चालेल. आता फक्त आपण अर्धा टीस्पून जिरे घालतोय, खूप जिरे घालायची काही गरज नाहीये त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण
जो पातीचा कांदा होता त्याची ओला कांदा आहे ना तोच आपण घालतो याच्यामध्ये.
म्हणजे वेगळा कांदा चिरलेला नाहीये, म्हणजे कांदा आपण फक्त ट्रान्सपरंट करतोय ना, असा खूप ब्राऊन कलरवर नाही करत आहे.
नाही. हो हो, खूप काही ब्राऊन नाही करत आहे. हो,
आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया.
हिंग. हा कांदा ओलाच असतो त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण खूप आपण त्याला ब्राऊन करतच नाहीये, थोडासा तो ओलसरच असा छान लागतो त्याच्यामध्ये.
हां, वेळ लागतो. 1 टीस्पून हळद,
छान आता कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. तर आता आपण कांद्याची पात पण ह्याच्यामध्येच घालून घेऊया, म्हणजे ते कलर खूप छान राहतो कांद्याच्या पातीचा, आपला हिरवा तसाच राहतो.
1 कप आपण बारीक चिरलेली कांदा पात.
कांदापात थोडीशी परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चाकवताची जी काही भाजी आहे, पानं आहेत, ती सगळी 2 वेळा छान स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती मात्र फक्त बारीक चिरून आपण घालूया त्याच्यामध्ये.
हो हो, पाणी
तर मी ही फक्त चिरून घेते बारीक. तर आता साधारण 1 कप चिरून आपली चाकवताची पानं झाली आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं, भाजी मिळून येते नाही का, कारण हा नाजूक असतो खूप चाकवत, त्याने भाजी छान मिळून येते आणि शिवाय टेस्ट पण खूप छान लागते.
मिळून येते छान. हो हो, नाजूक असतं.
हे पण आपण एखादा मिनिट परतून घेऊया.
आणि आता आपण हे पण सगळं हाय फ्लेमवरतीच करतोय, कांदा पात किंवा हे चाकवत वगैरे, म्हणजे आता कलर आहे ना तो बदलत नाहीये, म्हणजे काळा, कारण बारीक आपण गॅस करून घेतलं ना की काय होतं, तो कलर थोडासा हा बदलत जातो.
कलर बदलत जातो.
तर हे असं छान ग्रीनच राहतोय कलर. आणि हे थोडंसं आता परतलं की आपण जो वाटण केलेला मसाला आहे तो सगळा ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्या ओला लसणाच्या पातीमुळे त्याला एक खूप छान फ्लेवर असा येतोय.
हा, आणि मसाला आपण जो काही ओबडधोबड हे केलाय ना, वाटलाय ना, त्यामुळे भाजीला एक वेगळ्या प्रकारचं टेक्स्चर येतं नाही का.
हो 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 हो
म्हणजे अगदी प्रत्येक वेळेला फाईन पेस्ट केलीच पाहिजे असं काही नाही, काही काही भाज्यांना अशी अर्धवट केलेली छान लागते पेस्ट.
हो, असं काही नाही, कारण त्यातला तीळ वगैरे असं दिसलं ना की पण छान दिसतो तो, कारण ही पारंपरिक भाजी आहे, त्यामुळे ते पाटा वरवंटा जे फील होता होता.
हा, हो. <laughs> हा, म्हणजे पूर्वीच्या बायका वाटण म्हणल्यानंतर पाटावर वंट्यावर करायचे नाही का, आणि तो फील यावा.
हो हो.
आता खरं मिक्सरमध्ये ती चव थोडीशी कमीच होते, पण तरी आपण त्याला काहीतरी एक पर्याय शोधलाय की थोडंसं आपण ते अर्धवट अर्ध बोबडं असं वाटण करून घेतो.
<laughs> हा, कारण पाणी नाही घातलं आपण त्याच्यामध्ये, ती पेस्ट नाही होते.
आता मस्त आपलं एखादा मिनिट आपण परतून झालंय आणि तसा सुगंधही त्याचा यायला लागलाय.
परतून घेतलंय. हो आहे. हो.
तर आता या स्टेजला आपण थोडंसं रंग येण्यासाठी किंवा थोडा कट येण्यासाठी हे रंगाचं लाल तिखट घालतोय 1 चमचा,
आणि आपला कांदा लसूण मसाला.
आणि कांदा लसूण मसाला.
हो.
तर ह्याचा व्हिडिओ आपला आहेच आहे, तुम्ही नक्की बघा. आणि आपण तेच आज वापरतोय. पाव कप आपण कांदा लसूण मसाला घातलाय,
तिखटाचं प्रमाण आणि तुमच्या आवडीनुसार आहे.
1 टीस्पून धनेपूड आणि 1 टीस्पून गरम मसाला.
आपला गरम मसाला सुद्धा आपला घरी केलेलाच आहे, आपली त्याची रील आहे, हा ती जरूर बघा, कारण खूप छान म्हणजे एकदम तो घातला तर बाकी काही मसाले घालायची गरज पडत नाही, इतका फ्लेवर आहेच आहे सगळा.
हो, आपली रील आहे. आणि कांदा लसूण मसाला अर्थातच आपला आहे त्याच्यामुळे.
हो हो हो, भाज्या घालूया.
आणि आता या स्टेजला आपण मग शिजलेल्या आपल्या भाज्या त्याच्यामध्ये सगळ्या घालूया.
तर छान असा हा परतून झालेला आहे. तुम्हाला तेल अगोदर खूप वाटलं असेल, पण आता हे सगळं अगदी तेल त्या मसाल्यामध्ये गेलेलं आहे, कटमध्ये येईल आता.
नंतर कटमध्ये येईल थोडंसं. आपण या सगळ्या भाज्या जे काही शिजलेल्या आहेत त्या घालून घेऊया.
आपण फक्त वाफेवरती ह्याला केलेलं आहे, त्यामुळे त्याचा जो एक म्हणजे असं शिजलेल्या नाहीये त्या, फक्त मऊ झाले, थोड्याशा मऊ झाल्या.
आता आपण सगळ्या त्याच्यामध्ये भाज्या घातल्या, एखादा मिनिट त्याला परतूया.
हो, छान परतून घेऊ.
आणि तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काही भाज्या आपण परतून घेतल्या ते भांडं आहे त्याच्यामध्येच आपण 4 कप पाणी ठेवूया गरम करायला.
कारण गरम पाणी घातलं ना की पटकन त्याची प्रोसेस सुरू होते ना, म्हणजे जास्त वेळ लागणार नाहीये भाजी शिजायला आपल्याला.
त्यासाठी आणि कट पण येतो ना, म्हणून गरम पाणी घालायचा उद्देश म्हणजे काय की मस्त त्याला कट येतो.
हो, कट पण.
आणि थिकनेस कसा आहे तर तुमच्या आवडीप्रमाणे, कुणाला ही भाजी थोडीशी लपथपी अशी आवडते, कोणाला कोरडी आवडते, पण भाकरीबरोबर जर खायची असेल तर थोडीशी पातळसर अशी छान लागते.
हो, कोरडी. हो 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 हो, चालेल.
तर त्यामुळे आपण 4 कप पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. एखादा मिनिट भाजी आपली परतून झाली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपला मुख्य इन्ग्रेडियंट मीठ, <laughs> तर 2 चमचे आपण मीठ घालूया याच्यामध्ये.
हो, मीठ घालूया. आपण सपाट 2 चमचे घेतले मी.
तर आता हे पाव कप शेंगदाणे आहेत. तर तुम्ही आता आज आपण इथे ओल्या शेंगा घेतल्या आहेत, म्हणजे ओल्या शेंगा लकीली मिळाल्या तर त्याच्याच हे शेंगदाणे काढून ठेवलेत.
ओल्या शेंगांचं घेतलेलं आहे. हो
पण जर ओल्या नसतील तर तुम्ही जे काही सुके आपल्याकडे शेंगदाणे असतात ते छानपैकी 2 ते 3 तास भिजत ठेवायचे आणि ते आपण पाव कप घेतले.
हो,
तर आता हे आपण ओले शेंगदाणे घालतोय त्याच्यामध्ये पाव कप, अर्धा कप आपण शेंगदाण्याचं कूट घालूया त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये बोरं पण घालतात. तर आता ही काही छोटी छोटी जी बोरं आहेत आंबट गोड चवीची, तर ह्याच्यामध्ये बी असतं. तर आता आपण असं करूया की त्याच्यातलं बी सगळं काढून टाकूया आणि ते बोरं आपण वापरूया.
आणि फक्त टाकूया, कारण ते काय होते खाताना चुकून ते दाताखाली वगैरे येईल.
हां,
तर एक मिळाली तुम्हाला तर तेव्हा आपली मोठी बोरं मिळतात, त्याचे कटिंग करून टाकले तरीही चालतील. पण ह्याची टेस्ट जी आंबट असते ना ती छान, हो, आंबट गोड छान येते.
आंबट गोड छान लागते. तर आता आपण ह्याच्यामध्ये एक 7 ते 8 बोरं टाकून घेऊया. पाणी पण मस्त आपण गरम झालेलं आहे, ते आता गरम पाणी त्याच्यामध्ये घालूया.
हो, घालून घेऊया.
आणि भाजी पण आपण परतून घेतली होती, तर पाण्याचा गॅस बंद करते आणि आपण थोडं बघत बघत पाणी घालूया.
छान सगळी परतली गेली. हां,
हे 4 कप केलं होतं, थोडंसं शिजून आटणारच आहे ना, त्यामुळे आपण हे सगळं 4 कप जे पाणी ते घालून घेऊ.
थोडंसं, हो, अजून हो हो आटणार आहे थोडंसं. 4 कप लागणार आहे त्याला. हो, त्याच्यामध्ये आपण 4 कप पाणी घालून घेतलंय. त्याचा असा थिकनेस आता असा थोडासा पातळ आहे, पण तो शिजून थोडंसं कमी होईल ते. आणि बरोबर त्याला आपल्याला जे भाकरी बरोबर खाताना जे थोडीशी लपतपी म्हणतो आपण तशी तशी होईल ते.
हां, तशी येईल. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये ऊस जो काही आहे, तर आता या दिवसात ऊस पण भरपूर असतो आणि आपण गूळ घालत नाही आहे भाजीमध्ये, त्यामुळे थोडीशी गोडसर टेस्ट येण्यासाठी आपण हा ऊसाचा काही जो काही 1-2 इंचाचा आपण पीस घेतला तो आपण असाच टाकून देऊया नुसता त्याच्यामध्ये.
ऊस पण मिळतो. हो हो. आणि जे आपण तिळगुळाची वडी केलेली असते ती सुद्धा त्याच्यामध्ये एखादी घालायची, म्हणजे थोडासा त्याचा गोडवा आणि तीळ असे ते छान दिसतात पण तरंगतात वरती.
<laughs> हां, तरंगतात वरती आणि गोडवा येतो त्याचा.
हो
त्यामुळे ही आपली संक्रांतीची वडी जी काही आहे ती मी त्याच्यामध्ये अशी थोडीशी कट करून घालते. हा हा, मस्त. आणि आता ही बारीक गॅसवर आपल्याला एक,
हो, आपण एक 5 मिनिटं, हो, 5 ते 7 मिनिटांमध्ये होईल हे.
कारण भाज्या आपण थोड्या परतून घेतल्या होत्या तेव्हाच त्या नरम झाल्या होत्या, त्यामुळे आता आपण बारीक गॅसवर 5 ते 7 मिनिटं त्याला मस्त असं शिजून देऊया.
सगळ्या परतून घेतलेल्या होत्या. हां, तर आपले 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत.
झाले.
आपण झाकून ठेवलेली भाजी तर मस्त अगदी आता कट आलेला आहे त्याला.
हां, कट पण आलेला आहे आणि असं मस्त आता म्हणजे दरवळलाय अक्षरशः त्याचा सुवास.
हो, छान कट आलेला आहे, ते मिळून पण आले छान. हो हो हो. आणि आता आपल्याला गाजर किंवा हे लक्षात येईल आपल्या की काय अगदी मस्त शिजलेलं आहे, अगदी मऊसूत शिजलेलं आहे वांग गाजर.
वाव,
तर आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि फक्त वरून कोथिंबीर घालून म्हणजे सर्विंगसाठी आपली भाजी तयार आहे.
कोथिंबीर घालूया. तयार आहे. <laughs>
आणि आता अगदी
हां,
थोडी ज्युसी पण आहे.
म्हणजे भाकरीला किंवा भाताबरोबर पण अगदी आपण व्यवस्थित खाऊ शकतो, इतका त्याला आपण रस्सा ठेवलेला आहे.
हो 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 हो. खाऊ शकतो. ठेवलेला आहे, पाणी लागलेलं आहे, लागलेलं आहे.
4 कप आपल्याला पाणी व्यवस्थित अगदी लागलेलं आहे. तर आता मस्तपैकी आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया, एक छान झाकून ठेवूया. मस्त तवंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर अशी चमचमीत अशी आपली आजची जी काही भाजी आहे, भोगीची भाजी, ती आपली आता सर्विंगसाठी तयार आहे.
बाजरीच्या भाकरी बरोबर आपण सर्व करूया.
तर आज आपण मस्त अशी चमचमीत आपली भोगीची भाजी ही रेसिपी आपण बघितली. तर या संक्रांतीला आणि या भोगीला नक्की आमच्या SS कुकिंगची भाजी करून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.